मी बोलवायला येतो. पाच मिनिट. तर हॅलो एव्हरीवन, जसं की तुम्ही बघू शकता, आत्ता आपण आहोत अभिरुची मॉल, जिथे आपण second J K's E C A excellence chess अकॅडमीतर्फे rating competition जी आहे ती ऑर्गनाईज केलेली आहे. आणि ॲज you can see, इथं प्लेयर्स आणि पॅरेंट्स आत्ता आहेत. आपल्याकडे यावेळी टू बी प्रिसाईज पाचशे पंच्याऐंशी म्हणजे जवळजवळ सहाशे एंट्री झालेल्या आहेत. आणि विथ पॅरेंट्स आत्ता तरी इथला टोटल जो क्राऊड असेल तो आज अराउंड एक बाराशेच्या आसपास क्राऊड असेल. अजून बरेच प्लेअर जे आहेत ते आतमध्ये गेम खेळत आहेत. जे जसे जसे बाहेर येतील तसे तुम्हाला इथं क्राऊड जास्त वाढलेला दिसेल. पण आज सकाळपासून आपल्याकडे आज सकाळपासून आपल्याकडे हा एवढा आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर समोर तुम्हाला माहिती आहे गुकेशचं कटआउट दिसत असेल, त्याच्यासोबत फोटो काढायला सकाळी तुफान गर्दी होती. इथल्या ऑलमोस्ट प्रत्येक लहान मुला मुलींनी त्याच्यासोबत फोटो काढलेला आहे. तर दिस जस्ट शोज खरोखर एखादी वर्ल्ड चॅम्पियनशिप सारखी स्पर्धा जिंकल्यानंतर लहान मुलांना स्पेशली त्यांचा किती इम्पॅक्ट होतो. या कटआउट सोबत फोटो काढणाऱ्यांची संख्या आरामात शंभरच्या वर असेल. आतमध्ये आता सातवा राऊंड चालू आहे आणि भारतामधले मोठे मोठे खेळाडू इथं स्पर्धेत खेळायला आहेत. चार ग्रँडमास्टर आहेत, नऊ इंटरनॅशनल मास्टर्स आहेत, विमेन ग्रँडमास्टर आहेत. ते उभे राहा ना खाली. एक मिनिट, एक मिनिट. आणि मी जसे तुम्हाला सर्वांना हे सुद्धा ह्याच्यामध्ये जाणवलं असेल की आपला गुकेश जो आहे तो आता वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकला. त्या जिंकायला मला वाटतं तीन दिवस फक्त पूर्ण झालेले आहेत, पण त्या तीन दिवसामधला इम्पॅक्ट बघा. त्या तीन दिवसामधला इम्पॅक्ट असा आहे की लहान मुलांची संख्या खेळणाऱ्यांची खूप वाढलेली आहे.
आणि इथे पुण्यामधले बरेच, पुण्यातलेच नाही तर पुण्याबाहेरचे चांगले चांगले chess कोच इथे आलेले आहेत. काही लोकांची आम्ही chess कोच बाईट्सही घेतल्या, त्या बाईट्स सुद्धा आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. तर chess कोच आहेत, पॅरेंट्स आहेत, ग्रँड मास्टर्स आहेत, सगळे आहेत. एकंदरीत खूप चांगला रिस्पॉन्स आता या टुर्नामेंटला आपल्याला मिळालेला आहे. आणि हेच ते कटआउट जे मी बोलत होतो, या कटआउट सोबत किमान शंभर दोनशे लहान मुलांनी फोटो काढलेले आहेत की जो इम्पॅक्ट, हा इम्पॅक्ट तेवढा तुमचा क्रिएट होतो. आणि मग इथे आता मोबाईल अलाउड नसल्यामुळे ॲक्च्युली आतमध्ये जिथे कॉम्पिटिशन चालू आहे, कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन हॉलमध्ये मी मोबाईल घेऊन नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे फक्त बाहेरून दाखवतो की ही सगळी बाहेरची अरेंजमेंट होती. सकाळी ऊन लागू नये म्हणून आपण हे अशा प्रकारचे टेंट्स टाईप हे लावले होते. आणि आता ऊन ओसरलेलं आहे, त्यामुळे आता तुम्ही बघितलं तर पॅरेंट्स लोक आता कुठं फक्त टेंटमध्ये न बसता सगळीकडे हळूहळू पसरायला लागलेले आहेत. तर एकंदरीतच ही कॉम्पिटिशन म्हणजे खरोखरच एक अतिशय महत्त्वाचा टप्पा ठरेल आपल्या सर्वांसाठी. आणि आता गंमत म्हणून बघा, या मुलाला कदाचित माहितीही नव्हते की मी त्याचं शूटिंग करतोय. आता कळल्यावर तो बाजूला झाला, बट तो त्या कटआउट पाशी येऊन कधी त्याचा टाइमपास चालला होता. सो मे बी त्याला हे माहिती नसेल की गुकेशने कोणाला हरवलंय, मे बी त्याला हेही माहिती नसेल की गुकेश नेमका चॅम्पियनशिप खेळायला क्वालिफाय कसा झाला, पण त्याला आता हे माहिती आहे की गुकेश वर्ल्ड चॅम्पियन झालेला आहे. त्याच्या पॅरेंट्सना हे माहिती आहे की जसा हा वर्ल्ड चॅम्पियन झाला तसा कदाचित आपला मुलगा किमान काही कॉम्पिटिशन तर नक्की जिंकू शकतो. ती पण आशा अनेकांना असते. त्या सगळ्याचा हा ॲक्च्युली परिणाम तुम्हाला इथं बघायला मिळतोय. थोडं मी पुन्हा एकदा परत वरती स्टेजवर जातो. एक
आता जिंकलं ना?
प्रॉबब्ली म्हणजे मॉलला रात्रीच्या वेळी खरोखरच चांगला रिस्पॉन्स असतो, त्यामुळे रात्री तर इथे गर्दी वाढेलच. पण दिवसाच्या वेळेमध्ये दिवसाच्या वेळेमध्ये प्रॉबब्ली या मॉलनी एवढी गर्दी टेरेसवर कधीच बघितली नसेल. अर्थात लग्नांना वगैरे ती गर्दी असेल, हा लग्नाचा हॉल आहे, बट ते सोडून ते सोडून मॉलमध्ये अशी एवढी गर्दी परत प्रॉबब्ली बघितली नसेल. आणि मी अजून फक्त हे सांग दाखवतो की आपला ॲक्च्युली इथे टोटल सहाशे प्लेयर्स होते, तर आपण इथे इथे आतमध्ये दोन हॉल आहेत. आपण दोन्ही हॉल हे केले होते, दोन्ही हॉल पूर्ण भरलेले आहेत. इथे मी एंट्रीचा पिक्चर दाखवतो. तुम्ही जर बघितलं तर इथून एंट्री आहे आतमध्ये, जिथे हे कार्ट लेन लिहिलेलं आहे तिथून चालत जायला आतमध्ये जागा आहे. आणि हा पहिला हॉल आहे, याच्या मागेच लगेच दुसरा हॉल सुद्धा आहे, तो सुद्धा पूर्णपणे भरलेला आहे. आणि एक तर तुम्ही तुमचे काही अनुभव असतील, तुम्हाला तुम्ही कुठल्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतल्यावर तुम्हाला कुठे असे अतिशय अफलातून चांगले अनुभव आले, कुठं खूप चांगल्या गोष्टी जाणवल्या, हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. अनिल ट्वेल्व म्हणतोय हॅलो suyash दादा. Hello Anil. Let's be honest, मला सहाशे प्लेयर्स आहेत हे माहीत होतं, पण मला खरोखर हे असं वाटलं नव्हतं. आणि जुली मॅम इथं आलेले आहेत. हॅलो मॅडम, आपण लाईव्ह आहोत. तर मॅडमना तुम्ही सगळेजण ओळखत असाल, यांच्यामुळे ही कॉम्पिटिशन झालेली आहे आणि एवढा सगळा क्राऊड जर मॅडममुळे गोळा झालेला आहे. मी चालेल सांग. तर पुण्यामधले बरेच जुने जाणते प्लेअर सुद्धा यावेळी खेळायला आलेले आहेत. लहान मुलं तर आहेतच, पण एजेड कॅटेगरी म्हणजे थोडेसे वय जास्त असलेले पण काही खेळाडू आहेत जे ऍक्च्युली इथे खेळायला आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत.
कौस्तुभ विचारतोय कुठे सुरू आहे ही स्पर्धा. तर कौस्तुभ, आपण आता अभिरुची मॉल जो आहे, जो सिंहगड रोड पुण्याला आहे, त्या अभिरुची मॉलच्या टेरेसवरती गुलमोहर हॉल म्हणून आहे, तर तिथे आता आपण आहोत. आणि आता बहुतांश गेम्स संपत आलेले आहेत, अ, त्याच्यामुळे बरेचसे प्लेयर आता बाहेर आलेले आहेत. ते तुम्हाला दिसत असतील की बाहेर येणाऱ्यांची गर्दी आता वाढत चाललेली आहे. तर अजून स्पर्धेचे दोन राऊंड बाकी आहेत, अ, आणि त्यामुळे स्पर्धा अजून दोन तास अगदी सहज चालेल. पण एकंदरीतच सगळ्यांचा उत्साह बघता सगळेजण अतिशय उत-, चांगल्या पद्धतीने गे-, गेम खेळतील याच्यात कुठलाही डाऊट नाही. कोणी अजून तरी थकलेलं दिसत नाहीये.
बट मेरे को एक चीज समझ में आ गया, सारा सबको कीर्ति
कीर्ती राठोड म्हणतायत, my son is also participated. Oh great, very nice to know that. नक्कीच तो सुद्धा नक्कीच चांगली कामगिरी करेल, माझ्या मनात काही डाऊट नाही.
थी डायनाट्रेस, वो अपना क्या बोलते हैं उसको, ऑब्जर्वेबिलिटी और हाँ मॉनिटरिंग वाला, प्रोमीथियस ग्राफाना, वो प्रोमीथियस का भी था उधर स्टॉल, ग्राफाना भी आया था. वो डायनाट्रेस वाला पता है क्या करता?
तर एकंदरीत ही सगळी गर्दी म्हणजे आपण असं म्हणू शकतो की हे एक सगळ्या गोष्टी जुळून यायला लागतात तशा प्रकारचं काहीतरी झालेलं आहे. कारण आपल्याला माहीत आहे की ज्यावेळी कोविड आला, कोविडमध्ये मैदानी खेळ आणि मैदानी स्पर्धा सगळ्या बंद झाल्या होत्या. सो that time chess ही अशी गोष्ट होती की जी ऑनलाईन खेळणं पॉसिबल असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, खूप म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणामध्ये भारतातले आणि इतर देशातले लोक chess खेळायला ऑनलाईन पद्धतीने त्यांनी सुरुवात केली होती. त्यातून, अ, chess ची ग्रोथ जी आहे ती एक्सपोनेन्शियल ग्रोथ आपण म्हणू शकतो. अ-, अचानकच ती क्रेज खूप जास्त वाढली आणि आता असं झालेलं आहे की त्यानंतर अनेक chess कोचेस आहेत, अतिशय चांगल्या चांगल्या कॉम्पिटिशन्स उपलब्ध झालेले आहेत, अनेक जण ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा उतरलेले आहेत. त्याच्यामुळे chess खेळणाऱ्यांची संख्या सुद्धा खूप वाढलेली आहे. आणि हे सगळं होत असतानाच आता तर काय भारताकडे ऑलिम्पियाडमधलं डबल गोल्ड आहे, म्हणजे मुलींनीही गोल्ड जिंकलंय, मुलांनीही जिंकलंय आणि प्लस आता सगळ्यात मोठी वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे. सो हे सगळ्या गोष्टी जेव्हा एवढ्या कॉम्बिनेशन पद्धतीने जुळून येतं त्यावेळी तुम्हाला हे असं चित्र बघायला मिळतं. त्यावेळी तुम्हाला हे असं चित्र बघायला मिळतं की जिथे अगदी लहान वयाची मुलं मुली सुद्धा खेळायला असतात. अरे के I C C म्हणतोय, hi amazing tournament, congrats team, nice stream, keep it up, keep the good work. अरे thank you Amrish, thank you very much, thank you Amrish, thank you very much. Sir जे व्ह्युअर्स असेल त्यांच्यासाठी सांगतो, के I C C म्हणजे किंग्स इंडियन chess क्लब जो आहे आपलाच मेंबर आहे, त्याचाही chess ची अकॅडमी आहे. सो तो पण तुम्हाला याबद्दल जास्त चांगलं सांगू शकेल. पण एकंदरीत तुम्ही हे बघू शकता की काही गोष्टी जुळून यायला लागतात, त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या की अशा प्रकारचा क्राऊड तुम्हाला मिळू शकतो. आणि ही स- स्पर्धा जी आहे ती सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेली आहे. पण तुम्ही जर बघितलं तर ती लहान मुलं अजूनही पळापळ करतायत, पॅरेंट्स पण तसे क्वाईट रिलॅक्स दिसतायत, बसायला जागा आहे, आता सावली पडायला लागली आहे. सो उलट अजूनही त्यांचा उत्साह काही कमी झालेला नाहीये.
आणि मी म्हणतो तसं प्रॉबब्ली दिवसाच्या टाइममध्ये एवढी गर्दी या टेरेसनी कधी बघितली नसावी असा माझा अंदाज आहे. मॉल्समध्ये शक्यतो रात्री गर्दी होते आपल्याला माहीत आहे, पण दिवसाच्या टाइमला एवढी गर्दी शक्यतो कधी बघितली नसावी. म्हणजे गंमत म्हणून बघा, आता दोघांना माहित नाही मी शूट करतोय, पण मॉलनी सुद्धा इथं सिक्युरिटी ठेवलेली आहे, because they they know की इथं गर्दी झालेली आहे खूप. मॉलनी सुद्धा इथं स्पेशली सिक्युरिटी ठेवलेली आहे. अं, मुद्दामून मी जास्त काही शूट करत नाही. आणि अजूनही आतमध्ये सातव्या राऊंडचे गेम अजूनही चालू आहेत. तर हे जे सगळं चित्र आहे ना, हे आपण आजपर्यंत भारतामध्ये तरी क्रिकेटसाठी बघितलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की तुम्ही क्रिकेटचा जर विचार केला तर भारताला प्लेईंग इलेव्हनची कमतरता कधीच भासत नाही. कारण का, एक जरी प्लेअर आउट झाला तरी त्याची जागा घ्यायला डोमेस्टिक सर्किटमध्ये त्याच्यासारखे अजून शंभर प्लेअर असतात. एखादा बॉलर कमी झाला त्याच्यासारखे अजून शंभर बॉलर असतात. त्यामुळे क्रिकेटमध्ये आपण अ, किती नाही म्हणलं तरी हार जीत होतच असते, पण आपण किती नाही म्हणलं तरी प्रोग्रेसच केलेली आहे. ते चित्र काही प्रमाणात आता chessच्या बद्दल दिसायला लागलेलं आहे. इथे तुम्ही जर बघितलं तर अगदी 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 लहान वयापासून लहान मुलं chess खेळत आहेत. त्याच्यामुळे एका मागोमागे एक, एका मागोमागे एक आपल्यासाठी अतिशय हाय क्वालिटी प्लेयर्स जे ते तयार होत आहेत. ह्या सगळ्याचा मे बी दिसून येणारा परिणाम व्हायला अजून कदाचित पाच वर्ष किंवा दहा वर्ष सुद्धा जाऊ शकतील, पण तो दिसणार हे मात्र नक्की आहे.
तो दिसणार आहे मात्र नक्की आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, आज क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलिया प्रॉब प्रॉब्लेम नाही म्हणजे टॉप टीम आहे ज्यांनी सगळ्यात जास्त वर्ल्ड कप जिंकलेत. पण ऑस्ट्रेलियाने क्रिकेट खेळायला सुरुवात केली ते एकोणीसावं शतक होतं, म्हणजे त्यांचे ॲशेस कॉम्पिटिशनच चालू झाल्या त्या अठराशे पंच्याऐंशीमध्ये. त्याच्या आधीपासून ते क्रिकेट खेळत होते. म्हणजे जवळजवळ सव्वाशे वर्ष क्रिकेट खेळल्यानंतर नंतर मग त्यांनी वर्ल्ड कप जिंकले आणि आज ते एवढी टॉप टीम बनलेले आहेत. मग हेच कदाचित भारतामध्ये क्रिकेटसाठी होण्यासाठी भारताला सुद्धा सव्वाशे वर्ष लागू शकतात, chess साठी मे बी अजून पंचवीस वर्ष लागू शकतात, पण हे हे नक्की होणार, त्याच्याबद्दल आता तर नक्की शंका नाही. आणि chess हा गेम जो तो पेशन्स शिकवतो, त्यामुळे आतमध्ये काही लोकांच्या गेम चालू आहेत पण बाहेर सगळे पेशंटली वाट बघतायत. तर तुम्हाला काय वाटतं, मी जे आता चे ह्याच्याबद्दल बोललो, chess आणि क्रिकेटचं थोडंसं कम कम्पॅरिझन नाही म्हणणार मी, पण काही फॅक्ट सांगायचा मी प्रयत्न केला, त्या तुम्हाला पटतायत का, की तुम्हाला वाटतं की हो हे खरोखर असं होऊ शकतं, का तुमचं काही वेगळं मत आहे? मला जरूर कमेंटमध्ये सांगा, मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुम्ही जर बघितलं तर इथं हा पहिला दरवाजा उघडलेला आहे, म्हणजे बहुतेक तो राऊंड संपला आणि आता पुढचं पेरिंग जे ते अपलोड करतील. दरवाजा उघडलेला आहे, पुढचं पेरिंग अपलोड करतील आता. सो मला वाटतं आता सात राऊंड पूर्ण झालेले आहेत, आता आठवा आणि नववा राऊंड आपले राहिलेले आहेत.
तर तुम्ही बघू शकता मॉलमध्ये सुद्धा सिक्युरिटी पर्सन्स फिरतायत. अं, मी मुद्दामून सिक्युरिटी पर्सन्स काही जास्त शूट करत नाही, म्हणजे नको, काही गोष्टी सिक्रेट असलेल्या बऱ्या असतात. तर तो दरवाजा उघडलेला आहे, म्हणजे आता पुढचं पेरिंग नक्की लागेल, पुढचं पेरिंग लागेल. दरवाजा उघडलेला आहे आणि लहान मुलं पळापळ करायला लागली आहेत. बहुतेक पेरिंग अपलोडही झालेलं आहे, कारण सगळ्यांचे मोबाईल आता बाहेर आलेत, अं, मुलं उठून जायला लागलेली आहेत. So I think I think pairing upload झालेलं आहे. आणि येस, प्लेयर्स प्लेयर्स सगळे आतमध्ये चालले, तुम्हाला दिसत आहेत. पे पेरिंग अपलोड झालेली आहे, सगळे प्लेयर्स आतमध्ये जातील. आता आठवा राऊंड याच्यानंतर चालू होईल. तर तुम्ही जे सगळेजण बघत आहात, मी त्यांच्यासाठी पुन्हा विचारतो, जे मी मगाशी म्हणलो की येस, भारताला पहिले वर्ल्ड चॅम्पियन विश्वनाथन आनंद हे मिळाले होते. त्याच्यानंतर आज गुकेश वर्ल्ड चॅम्पियन आहे. मधल्या काळामध्ये कोनेरू हम्पी आणि विश्वनाथन आनंद दोघांनी रॅपिडचं चॅम्पियनशिप देखील जिंकलेली आहे. सो रॅपिड फॉर्मॅटमध्ये ते वर्ल्ड चॅम्पियन होते. आपण आता मुली आणि मुलं दोन्ही कॅटेगरीमध्ये, म्हणजेच मेल आणि फिमेल दोन्ही कॅटेगरीमध्ये ऑलिम्पिकचे गोल्ड मेडल सुद्धा जिंकलेले आहेत. पण स्टील स्टील भारताचे भारत यापुढे खूप जास्त काही अचीव करणार आहे असं मला वाटतं. कारण एकंदरीत आपल्याकडे जे खेळणाऱ्यांची संख्या जर तुम्ही बघितली, एकूणच आपली लोकसंख्या इतकी जास्त आहे की आपण जगातल्या कुठल्याही देशाला आता मागे टाकूयात, मला तरी काही शंका नाही. पण तुम्हाला काय वाटतं की मी हे जे म्हणतोय ते बरोबर आहे का तुम्हाला काही वेगळं वाटतं अजून? तर मला कमेंट्समध्ये जरूर कळवा.
आणि तर बघू शकता, मी मी ते मुद्दाम मुलीचा काही चेहरा शूट केला नाही, पण एवढ्या लहान वयाच्या मुलं मुली इथं आत्ता खेळायला आहेत. मुद्दामून मी एकटीवर असा फोकस नको म्हणून त्या मुलीचा चेहरा मी शूट केलेला नाहीये. पण हे एकंदरीत असं आहे की इथे एवढी लहान मुलं मुली इथं खेळायला आलेले आहेत आणि ते यापुढेही खेळत राहणार आहेत. कारण एकंदरीत त्यांच्या पॅरेंट्सकडे बघितलं की त्यांच्या पॅरेंट्सची पण तयारी झालेली दिसून येते. त्यांचे पॅरेंट्ससुद्धा पूर्ण दिवस त्यांच्याबरोबर इथं बसायचं या तयारीनेच इथं येतात. सो नुसते खेळाडूच नाही, त्यांचे पॅरेंट्ससुद्धा आता आपल्याला बघायला मिळतं की त्यात इंटरेस्ट घेत आहेत. पॅरेंट्सनी सुद्धा हे तयारी केली म्हणजे हे मान्य केलेलं आहे की आता आपण याच्यामध्ये करिअर करू शकतो. सो let's hope पुढे अजून आपल्याला बरंच काही नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतील. राजेश राठोडजी म्हणतात बरोबर आहे. येस, I think मग जे मी मगाशी वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या हिशोबाने बोललो त्या त्यासाठी म्हणत असावेत. तर एव्हरीवन, तुम्ही बघितलं की इथे खूप चांगला रिस्पॉन्स आपल्याला मिळाला. आता पुढचा राऊंड चालू झालेला आहे. मला सुद्धा टुर्नामेंट हॉलमध्ये जायचं आहे, तिथे मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे मी ही स्ट्रीम आता इथं थांबवतोय. पण एकंदरीतच माझी खात्री आहे की तुम्ही सगळेजण जे एकदम ट्रू chess फॅन्स आहात त्यांना chess कॉम्पिटिशनला अशा प्रकारचा जो रिस्पॉन्स मिळाला आहे तो बघून नक्की आनंद झाला असेल. आणि I hope की तुमच्या सगळ्यांचे, तुम्ही जिथे कुठे असाल, पुण्यात असाल तर डेफिनेटली पुण्यामध्ये, बाहेर जरी असाल तरी तुमच्याकडेही मोठ्या स्पर्धा नक्की होतील. तुम्ही स्वतःसुद्धा त्यासाठी थोडासा पुढाकार घेऊ शकता, जो तुम्ही नक्की घ्याल याचीही मला खात्री आहे. तर या अमेझिंग रिस्पॉन्स बघून तुम्हाला नक्की आनंद झाला असेल. तुम्ही चॅनल जरूर बघत राहा. मी अजूनही चांगला चांगला कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवायचा जरूर प्रयत्न करेन. धन्यवाद. तोपर्यंत आजच्या दिवस मी ही स्ट्रीम थांबवतोय. Tata, bye bye, see you soon.